करायला साधी आणि सोपी आणि अगदी झटपट म्हणजेच अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होते. आपण यामध्ये पाण्याचा अजिबात काही वापर केलेला नाही आणि अगदी ही भाजी चवीला अशी भारी लागते. आणि तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने भाजी जर बनवला तर प्रत्येक वेळी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनेच भाजी बनवाल, कारण अगदी ही भाजी चवीला अशी भारी होते, कारण आपण ही भाजी पूर्णपणे वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण अशा सिंपल रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी वालपापडीही घेतलेली आहे. आता या प्रत्येक पापडीची आपल्याला शिरा काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूच्या शिरा काढून घ्यायच्या, जेणेकरून भाजी खाताना दाताखाली या शिरा येणार नाहीत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही शेंग किंवा ही पापडी आपल्याला कट करून घ्यायची. तर याच्याऐवजी तुम्ही तीन ते चार शेंगा एकत्र करून चाकूने देखील तुम्ही कट करू शकता. जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही ह्या शेंगा किंवा ही पापडी तुम्ही कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला शिरा काढून घ्यायचे आहेत आणि आतून देखील आपल्याला ही पापडी चेक करून घ्यायची आहे, कारण आतून देखील एखादी पापडी खराब असू शकते. त्यामुळे चेक करून त्यानंतरच अळी वगैरे असू शकते, त्यामुळे चेक करून आपल्याला ही वाल पापडीची शिरा काढून आपल्याला कट करून घ्यायची आहेत, नाहीतर तुम्ही चाकूने देखील कट करून घेऊ शकता. इथं मी सगळी ही पापडी कट करून घेतलेली आहे आणि याला स्वच्छ असं मी पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता पापडी धुवून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये एक दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की आता यामध्ये आपल्याला थोडंसं एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. जिरा आणि मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. मोठा एक कांदा मी यामध्ये वापरलेला आहे. कांदा थोडा जास्त वापरला की ही भाजी अगदी चवीला अशी भारी होते, त्यामुळे मीडियम जर कांदे असतील तर दोन वापरा, मोठा असेल तर एक कांदा वापरा. आता कांदा आपल्याला हा थोडासा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक मी मीडियम साईजचा टोमॅटो होता तो टोमॅटो यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला देखील आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच टोमॅटो आपल्याला थोडाफार शिजवून घ्यायचा आहे. अगदी ही भाजी जास्त वेळ करायला लागत नाही, अगदी भाजीला या पटकन ही भाजी तयार होते. आता यामध्ये मी एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने ठेचून घातलेल्या आहेत. याला देखील आपल्याला यामध्येच घालायचं आहे फोडणीमध्ये आणि पुन्हा आपल्याला थोडंसं मिक्स करायचं आहे, म्हणजेच कांदा टोमॅटो आणि लसूण थोडासा भाजत आला की आपल्याला काय करायचं आहे, गॅस आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला ही पापडी घालून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून शिरा काढून घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेली ही पापडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि लो गॅसवर आपल्याला एक चार ते पाच मिनिट ही पापडी कंटिन्यू आपल्याला अशी सतत अशी हलवत राहायची. ही पापडी आपण पाणी घालून अजिबात शिजवणार नाही, आपल्याला वाफेवरच किंवा असंच तेलामध्येच ही भाजी परतून आपल्याला शिजवायची आहे, कारण ह्याची चव अगदी या भाजीची तशीच राहते. पाणी जर वापर करून जर ही भाजी शिजवली तर याची चव अजिबात भाजीची चांगली लागत नाही. त्यामुळे आपल्याला ही भाजी अगदी वाफेवरच असंच आपल्याला सतत हलवत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आणि तेही जवळजवळ आपल्याला चार ते पाच मिनिट ही भाजी अशीच आपल्याला कांदा, टोमॅटो आणि लसूण यामध्ये आपल्याला अशीच परतून घ्यायचे चार ते पाच मिनिट. एक साधारण चार ते पाच मिनिट झाले की आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. इथे मी एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर एक चमचा रेग्युलर तिखट वापरलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक चमचाभर आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे हा, एक चमचा घालून घ्यायचा आणि लो गॅसवर याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर देखील घालून घ्यायची आणि पुन्हा आता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. गॅस आपल्याला लोच करायचा आहे, कारण मसाले खाली चिकटून बसू शकतात, त्यामुळे आपल्याला गॅस पूर्णपणे लो गॅसवरच हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर काय करायचं, अगदी आपल्याला किंचितसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच हे मसाले खाली चिकटून बसू नयेत किंवा करपू नयेत म्हणून हाताचा फक्त आपल्याला थोडंसं हाताने पाणी आपल्याला ह्या शिंपडून याच्यावरती घ्यायचं आहे. अगदी जास्त पाणी घालायचं नाही, फक्त खाली मसाला चिकटू नये म्हणून फक्त पाणी आपल्याला थोडंसं नकळत शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त आपल्याला एक मिनिट याला वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपली ही अगदी पाच मिनिटात अशी आपली भाजी तर तयार झालेली आहे. आपण पाणी घालून भाजी ही शिजवणार नाहीत, फक्त शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे काय होतं ना, भाजी खाली तळाला चिकटून बसू शकते, त्यामुळे फक्त आपण अगदी किंचितसं पाणी हाताने फक्त शिंपडून ही भाजी एक मिनिट फक्त वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी पाच मिनिटात आपली ही झणझणीत आणि चमचमीत अशी वालपापडीची भाजी तर तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा, फक्त पाण्याचा वापर करू नका, कारण पाणी घातलं तर याची चव पूर्णपणे बदलते भाजीची, त्यामुळे आपल्याला तेलामध्येच ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची. तर अशा पद्धतीने अगदी झटपट आपली ही वालपापडीची भाजी अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.